नमस्कार महाराष्ट्र. कॅलिफोर्नियातील आगीमुळे आतापर्यंत पन्नास दशलक्ष डॉलर्स म्हणजे सुमारे पंचेचाळीस लाख कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. या भीषण आगीमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला आहे आणि ही आग अद्यापही विझलेली नाही. सुमारे एक लाख ऐंशी हजार लोकांना त्यांच्या घरातून सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले आहे. पण या आगीने खूप काही नष्ट केले आहे. मित्रांनो, ही आग अशी आहे की महासत्ता असलेली अमेरिकाही या आगीसमोर असहाय्य झाली आहे. सात जानेवारी रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास कॅलिफोर्नियातील पॅसिफिक पॅलिसेड परिसरातील जंगलामध्ये अचानक आग लागली. या आगीमध्ये कॅलिफोर्नियाचे सुमारे दोन हजार नऊशे एकर क्षेत्र जळून खाक झाले. पुढच्या ऐंशी तासात म्हणजेच आणखी तीन दिवसात ही आग आणखीन सहा भागात पसरली. त्यामध्ये हार्ट, इटन, लिडिया, पॅलसेट, सॅनसेट आणि केनेथ यांचा सुद्धा काही भाग या आगीच्या विळख्यात आला. रॉयटर्सच्या वृत्तानुसार लॉस एंजल्समधील आगीत आतापर्यंत सुमारे साडेपाच लाख कोटी रुपयांचे म्हणजेच पन्नास अब्ज डॉलर्सचे नुकसान झाले आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत सतत घेतली जात आहे. कॅलिफोर्नियातील या भीषण आगीने अमेरिकेला हादरवून टाकलं आहे. मित्रांनो, आता दोन मोठे प्रश्न या प्रकरणात उद्भवतात. पहिला, ही आग कशी पसरली आणि दुसरा म्हणजे हॉलिवूड आता नष्ट होईल का? मित्रांनो, कॅलिफोर्नियातील आगीमागील खरे कारण अद्यापही समोर आले नाही. सध्या या आगीच्या पसरण्यामागचे दोन गोष्टी समोर येत आहेत. ते म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे जंगलात कॅम्पिंग करताना किंवा कोणीही काम करताना एखाद्या व्यक्तीने आग लावली जी जंगलामध्ये पसरली आणि दुसरे म्हणजे कॅलिफोर्नियाच्या जंगलात विद्युत तारेचे जाळे मोठ्या प्रमाणात पसरलेले आहेत. अशा परिस्थितीत त्या तारामुळे वाळलेल्या झाडांना आग लागली. तुम्हाला नक्कीच कळले असेल मित्रांनो, लॉस एंजल्समध्ये दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये नेहमीपेक्षा खूपच जास्त पाऊस झाला होता आणि थंडी देखील होती, ज्यामुळे जंगलात बरीच झाडे आणि झुडुपे वाढली होती. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये थंडी आणि पाऊस कमी होता, त्यामुळे झाडे आणि वनस्पतींना पुरेसा ओलावा मिळाला नाही, त्यामुळे ते सुकले. या वाळलेल्या झुडपांना आग लागली आणि ही आग संपूर्ण जंगलामध्ये पसरली. या जंगलामध्ये पाईनची झाडे देखील लावली जातात आणि पाईनच्या झाडाची पाने लगेचच पेट घेतात. कॅलिफोर्नियापासून सुमारे दोनशे मैल अंतरावर ग्रेट बेसिन नावाचे वाळवंट आहे. ऑक्टोबर ते जानेवारी दरम्यान या भागात हवेचा दाब खूपच जास्त असतो. उष्ण आणि कमी आर्द्रता असलेले हे वारे सिएरा नेवादा आणि सांता एना पर्वतापर्यंत पोहोचतात. या वाऱ्यांना सांता एना वारे असे म्हणतात. पर्वतीय खिंडीतून जाताना त्यांचा वेग अजूनच जास्त वाढतो. त्यानंतर हे जोरदार वारे कॅलिफोर्नियापर्यंत पोहोचतात. यावेळी या वाऱ्यांचा वेग जास्त आहे, ज्यामुळे या आगीच्या ज्वाला खूप मोठ्या आहेत. याशिवाय हवामान बदल हे देखील ही आग जोरात पसरवण्यामागचे एक प्रमुख कारण असल्याचे सांगितले जात आहे. गेल्या चार दिवसात ही आग पस्तीस हजार एकरवर पसरली आहे.
एकोणतीस हजार एकर क्षेत्र पूर्णपणे जळून खाक झाले आहे. लॉस एंजल्स काउंटीमध्ये दहा हजार घरे जळून खाक झाली आहेत. शेरीफ विभागाने सुमारे चार लाख लोकांना घरे सोडण्याचा इशारा केला आहे. सुमारे तीन लाख लोक या परिसरात विजेशिवाय जगत आहेत. जंगलात सुरू असलेल्या या आगीत मालिबू आणि पॅसिफिक पॅलेस यासारख्या आलिशान भागातील शेकडो घरे जळून खाक झाली आहेत, ज्यामध्ये पॅरिस हिल्टनचे स्टीवन स्पिलबर्ग, बँडी मूर आणि ॲश्टन कुचर तसेच इतर अनेक हॉलिवूड स्टार्सच्या घरांचा देखील समावेश आहे. जर आपण भारताबद्दल बोललो तर नोरा फतेही आणि प्रियंका चोप्रा यांचे घरही येथेच आहेत. मित्रांनो, कल्पना करा की कॅलिफोर्नियातील आग हॉलिवूड हिल्सपर्यंत पोहोचली आहे, जी अमेरिकन चित्रपट उद्योगाची ओळख आहे. या आगीमध्ये हॉलिवूड बोर्डसुद्धा जळण्याचा धोका आहे. नोरा फतेहीने सोशल मीडियावर लिहिले, मी लॉस एंजल्समध्ये आहे आणि जंगलातील आग भयानक वेगाने पसरत आहे. मी यापूर्वीही कधीही असे दृश्य पाहिले नव्हते. ते खूपच भयानक आहे. आम्हाला पाच मिनिटा अगोदर हॉटेल रिकामे करण्याचे आदेश दिले होते. मी त्वरित हॉटेल रिकामे केले आणि माझे सर्व सामान बांधले आणि विमानतळावर जात आहे आणि माझ्या फ्लाईटची वाट बघत आहे आणि तोपर्यंत मी इथेच राहीन. अमेरिकन सरकारने दक्षिण कॅलिफोर्नियाच्या पाच वनसेवा हवाई टँकरना तैनात केले आहेत. ते जंगलावर वरून पाणी फवारत आहेत. दहा हेलिकॉप्टर देखील आग विझवण्यात गुंतलेले आहेत. याशिवाय अमेरिकन वन सेवेने शेकडो हेलिकॉप्टर तैनात केले आहेत. अग्निशामन दलाच्या गाड्या तैनात करण्यात आल्या आहेत. सुमारे सात हजार पाचशे अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्याचा प्रयत्न आटोकाटीने करत आहेत. न्यूयॉर्क टाइम्सच्या वृत्तानुसार ही आग आणखी पसरू शकते. लॉस एंजल्सच्या महापौर कॅरेना बॉस म्हणाल्या, आम्हाला वाटते की जोरदार वाऱ्यामुळे ही आग अजून वेगाने पसरेल. सध्या तरी या तीन कारणामुळे कॅलिफोर्नियातील आग विझू शकते. जर जंगलातील वाऱ्याचा वेग कमी झाला किंवा वारा विरुद्ध दिशेने वाहू लागला किंवा आगीच्या ठिकाणी अचानक मुसळधार पाऊस पडला किंवा परिसरात दमट हवामान असेल अशी परिस्थिती असेल तरच कॅलिफोर्नियातील आग या दरम्यान विझवता येते. मित्रांनो, असे म्हटले जात आहे की सध्या कॅलिफोर्नियामध्ये लागलेली आग ही छताची आग आहे. ही छताची आग म्हणजे ती उंच झाडांच्या गुच्छामध्ये सुरू होते आणि वाऱ्याच्या वेगामुळे ही आग एका झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंत पसरत राहते. कितीही हेलिकॉप्टर तैनात केले तरी कोणत्याही जमिनीच्या मार्गाने ही आग थांबवता येणार नाही. ही आग समुद्रातील पाण्यासारखी आहे, ज्याचा काही अंत नाही. सध्या प्रत्येकजण ही आग आटोक्यात येण्याची वाट पाहत आहे. आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.